Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या swami samarth Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गरिबीचे दिवस संपले, येत्या सात दिवसाच्या आत या राशींवर धनवर्षाव करणार शनिदेव. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार मानवी जीवन हे ग्रह नक्षत्राच्या शुभ अथवा अशुभ स्थितीवर अवलंबून आहे. जसे ग्रहाची स्थिती असते तसे जीवनामध्ये परिवर्तन घडून येत असते. ज्याप्रमाणे ग्रहाची स्थिती बदलत असते त्याप्रमाणे व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक चढ उतार व्यक्तीला अनुभवण्यासाठी मिळत असतात. ग्रहांची बदलती स्थिती मानवी जीवनामध्ये कधी सुखाचे तर कधी दुःखाचे दिवस घेऊन येत असते. काही वेळा ग्रहांची स्थिती अशुभ असल्यामुळे व्यक्तीला अनंत अडचणींचा सामना करावा लागतो, अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. पण जेव्हा हीच ग्रहांची स्थिती शुभ आणि सकारात्मक बनते तेव्हा मात्र व्यक्तींच्या जीवनाला सकारात्मक कलाटणी घेण्यासाठी वेळ लागत नाही. येत्या दोन दिवसानंतर असाच सुखाचा स सकारात्मक अनुभव या काही भाग्यशाली राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये येणार आहे. कारण येथे दोन दिवसानंतर भगवान शनिदेव या राशींच्या लोकांना जीवनावर विशेष कृपा करणार आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शनी हे अतिशय महत्त्वाचे ग्रह मानले जातात. शनीचे स्थान कुंडलिकामध्ये विशेष महत्त्वपूर्ण मानले जाते. शनी जेव्हा नकारात्मक स्थितीत असतात तेव्हा व्यक्तीला नकारात्मक प्रसंगांना सामोरे जावे लागते. शनीची वक्रदृष्टी व्यक्तींच्या जीवनामध्ये अनंत अडचणी निर्माण करत असते. शनी अशुभ असताना व्यक्तीला जीवन नकोसे करून सोडतात. शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये व्यक्ती अगदी हताशी आणि निराश होऊन जातो. पण जेव्हा शनिदेव सकारात्मक असतात तेव्हा मात्र व्यक्तींच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. येत्या दोन दिवसानंतर असाच अनुभव या राशींच्या जातकांना होणार आहे. हेच या दोन दिवसानंतर या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक असे बदल घडून येणार आहे. मित्रांनो, वीस जु वीस जुलै रोजी भगवान शनिदेव वक्री होणार आहे आणि सोबतच बुध ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, काही शनी वक्री होणार आहेत याचा अर्थ असा नाही उलट्या चालीने चालणार आहे. एखादा ग्रह जेव्हा वक्री होत असतो तेव्हा त्याचा प्रभाव अनेक राशींच्या जातकांना अनुभवायला लागतो. शनी आता कुंभ राशींमध्ये विराजमान आहेत, म्हणजे कुंभ राशींमध्ये वक्री होणार आहेत. श्री swami samarth.